सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पाडण्यात आली. देशामध्ये राम जन्मभूमी मुक्ती आंदोलन चालू होतं. अयोध्येमध्ये जे कारसेवक पोचले होते त्यांनी त्या तारखेला तो बाबरी ढाचा पाडला. अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठ्या दंगली मुंबईत झाल्या. डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या भारतीय शास्त्रीय संगीताचा एक जागतिक गुणवत्तेचा आणि महत्त्वाचा महोत्सव होत असतो, त्याचं नाव sawai gandharva mahotsav. या मीटिंगमध्ये थोड्या नाही म्हणलं तरी अशा चर्चा झाल्या की अहो ते शनिवार शन शनिवार पेठेत आणि रमणबाग शाळेच्या मैदानावर आहे, तर एकूण सांस्कृतिक समजूत की शनिवार नारायण सदाशिव म्हणजे जरा तिथे संघ आर एस एस ची सगळी घरं. भाग्य हे की त्यामुळे मला पहिल्या रांगेतल्या व्यासपीठाच्या समोरचा पहिला कोच की ज्याच्यावर पंडित भीमसेनजी स्वतः बसलेले असायचे त्यांच्या शेजारी बसण्याचं भाग्य लाभलं. तर व्यासपीठावर झाकीरभाई म्हणाले की तरी sawai gandharva mahotsav होतोय, त्याने असं माझ्याकडे असा हात केला, आपकी बदौलत हो रहा है. मी नमस्कार केला की माझ्यामुळे नाही, एकट्यामुळेही नाही, पण झाकीरभाई पुढे म्हणले ते फार मोलाचं आहे. ते म्हणले हा देश एक आहे, त्याची संस्कृती एक आहे. झाकीरभाईंचं वाक्य होतं, मैं जो तबला बजाता हूँ वो सरस्वती का आशीर्वाद है. बऱ्याच वेळा प्रशासनाकडे क्रायसिस मॅनेजमेंटची जबाबदारी येते, अंगावर येऊन पडतं. मानवी जीवनाच्या ते मुळातच आहे की केव्हा काय घडेल, क्या होगा कौन से पल में कोई जाने ना. माझ्या एका अत्यंत आवडत्या गाण्यातली ओळ आहे, क्या होगा कौन से पल में कोई जाने ना. प्रशासनाला सतर्क असावं लागतं तशा प्रकारे. आमच्या या क्रायसिस मॅनेजमेंटची खरी कसोटी लागली सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला babri masjid पाडण्यात आली त्यावेळी.
देशामध्ये राम जन्मभूमी मुक्ती आंदोलन चालू होतं, चालू असलेल्या काही कोर्टांमधल्या केसेस होत्या. पण स्वतंत्र भारताच्या वाटचालीमध्ये ही सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ही तारीख तर दखल इतिहासाला घ्यावी लागेल. अयोध्येमध्ये जे कारसेवक पोचले होते त्यांनी त्या तारखेला तो बाबरी ढाचा पाडला. शतकानुशतकांच्या मधली ही एक अतिशय आक्रमक कारवाई होती. वस्तुस्थिती आहे की तिचे पडसाद संपूर्ण देशभर उमटले, जगभरही उमटले, पाकिस्तान बांगलादेशात उमटले, इस्लामिक देशांमध्ये उमटले आणि भारतभर जिथे जिथे विशेषतः कम्युनली सेन्सिटिव्ह, थोडे हिंदू मुस्लिम तणाव जिथे आहेत अशा काही ठिकाणी त्या सगळ्याचा स्फोट झाला. अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठ्या दंगली मुंबईत झाल्या आणि त्यासुद्धा एकदा डिसेंबरच्या मध्याला आणि त्या जरा थांबतायत वाटेपर्यंत परत जानेवारीच्या मध्याला. तशा त्या मुंबईत घडलेल्या दंगली भीषण आहेत. तारीख सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला दिवसभर आधी मी मुळशी तालुक्यातल्या एकदम एक टोकाचं गाव डोंगरदऱ्यातलं सह्याद्रीच्या, तर ठरवून मी त्या गावात पोचलो होतो की गावातली साक्षरता चळवळ कशी चालू आहे. वय वर्ष पंधराच्या पुढचे म्हणजे प्रौढ निरक्षर एव्हाना साक्षर झाले का, ते साक्षर झाले तर ते टिकावेत असा साक्षरोत्तर कार्यक्रम गावात नीट चालू आहे का, तर त्याला मी थेट त्या गावात गेलेलो. परत आलो घरी तेव्हा कळलं की तिकडे अयोध्येमध्ये बाबरी ढाचा पाडण्यात आला. मला जाणवलं की ताबडतोब आता हे कायदा सुव्यवस्थेचं आव्हान उभं राहणार आहे आणि प्रशासन हे जे टीमवर्क असतं, इथे कोणी एकटा लय शाणा लागून गेला, हिरोगिरी आणि ब्रेव्हॅडो याला नसते जागा. पण आम्हाला जिल्हा प्रशासन, कलेक्टर, मी, एस पी मुख्यतः आणि पुणे शहर असेल तर पोलीस आयुक्त, आम्हाला सर्वांना जाणवलं की हा आता कायदा सुव्यवस्थेलाही प्रश्न असणार आहे आणि आपलं काम आहे की प्रशासनाचं आपल्या अधिकाराचं जे क्षेत्र आहे तिथे हिंदू मुस्लिम तणाव निर्माण होता कामा नये, तिथे हिंदू मुस्लिम सलोखा नीट राहिला पाहिजे, कोणीच कायदा हातात घेता कामा नये आणि कायदा सुव्यवस्था आणि सार्वजनिक शांततेला धोका पोचवेल असं काही करता कामा नये.
पुणे जिल्ह्यात सुद्धा काही पॉकेट्स आहेत की जरा तिथे उद्भवला तर वेळोवेळी या प्रकारचा हिंदू मुस्लिम तणाव उद्भवू शकतो. त्यामुळे आम्ही लगेचच एकूण सर्व पक्षीय पण बैठक आणि त्या त्या समाजाचे ज्यांना कोणाला प्रवक्ते म्हणा किंवा नेते म्हणा असे हिंदू मुस्लिम इत्यादी जर सगळे एकत्र बसलो कलेक्टर ऑफिसमधले, चर्चा केली, ती सलोख्याने केली आणि एकत्र मिळून ठरवलं की आपल्याला जिल्ह्यामध्ये शांतता, हा जातीय सलोखा आणि अर्थातच कायदाही सांभाळायचा आहे. डिसेंबर आणि जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव आणि त्र्याण्णव एकूण दुःखामध्ये मला सुख एवढंच आहे की पुणे जिल्हा शांत राहिला. पुणे जिल्ह्यातले एकूण आणि त्यातले विशेषतः हिंदू मुस्लिम नातं हे सलोख्याचं राहिलं आणि कुठेच कोणी गरम डोक्याने किंवा योजना करून थंड डोक्याने पण कायदा हातात घेऊन काही आक्रमक काही हिंसक कारवाई केली नाही. हे अर्थात कधीच कोणा एकट्या दुकट्याचं काम नसतं, श्रेय तर त्याहून नाहीये, एक प्रशासन म्हणून टीमवर्क आहे. कायद्यातल्या हालचाली वेळच्या वेळी करणे, ते करताना समाज नावाच्या प्रकाराला विश्वासात घेणे, डायलॉग संवादाची दारं खुली ठेवून ज्यामधनं परस्पर सामंजस्य वाढेल अशी पावलं उचलणं, त्याला मग समाज प्रतिसाद देतो आणि त्यातून प्रशासन आणि समाजाचं नातं एकत्र नीट राहून शांतता, सलोखा, सौहार्द हे सर्व टिकवलं जातं. पण मला आनंद आहे की आम्ही त्यावेळी हे करू शकलो. पुण्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या भारतीय शास्त्रीय संगीताचा एक जागतिक गुणवत्तेचा आणि महत्वाचा महोत्सव होत असतो, त्याचं नाव sawai gandharva mahotsav. तो साधारण डिसेंबरच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या शनिवार, रविवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि त्यावेळी पंडित भीमसेन जोशी आपल्यात होते, ते ह्याचे प्रमुख होते. सवाई गंधर्व म्हणजे त्यांचे गुरु. आणि सवाई गंधर्वाच्या व्यासपीठावर आपली सेवा सादर करायला मिळणे हा कोणताही कलाकार फार मोठा सन्मान समजायचा. तसंच पुण्यातलं ते सवाई गंधर्व रमणबाग शाळेच्या मैदानावर व्हायचं त्यावेळी. पण हे उद्भवलं आणि ताण उद्भवला, त्यातून सवाई गंधर्वच्या संयोजकांनी ठरवलं की आपण थोडं पुढे ढकलू, तसं त्यांनी थोडं पुढे ढकललं. आणि तरी डिसेंबरमध्ये असो जानेवारीमध्ये पुन्हा जे मुंबईत दोनदा दंगली पेटल्यान, मुंबईचं तर सार्वजनिक जीवन ठप्पच झालं होतं.
यामधून थोडा समोर पुण्याला प्रश्न आला की आता सवाई गंधर्वाचं काय करायचं. त्या दृष्टीने प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची एकत्र सभा झाली आणि थोडासा सूर असा होता काही जणांचा की आपण आता जरा यावर्षी रिस्क घ्यायला नको. हजारोंचा समुदाय एकत्र येण्यात बाय डेफिनिशन कायदा सुव्यवस्थेला धोका असू शकतो आणि वागताना एखादी व्यक्ती वैयक्तिक एकटी दुकटी वेगळी वागते, पण मॉब नावाची जी गोष्ट आहे तर मॉब लोकांचा समूह याचा चेहरा वेगळा असतो, तो अकराळ विक्राळ व्हायला वेळ नाही लागत. या मीटिंगमध्ये थोड्या नाही म्हणलं तरी अशा चर्चा झाल्या की अहो ते शनिवार शन शनिवार पेठेत आणि रमणबाग शाळेच्या मैदानावर आहे, तर एकूण सांस्कृतिक समजूत की शनिवार नारायण सदाशिव म्हणजे जरा तिथे संघ आर एस एस ची सगळी घरं, त्यामुळे हे जे हिंदुत्व हिंदू राष्ट्र हा विचार ती सगळी माणसं आणि त्या मैदानाच्या भोवती सुद्धा जे घरं आहेत सगळीच्या सगळी घरं त्याही वेळची एकूण समजूत की हे संघाची घरं आहेत. आणि सवाई गंधर्वच्या व्यासपीठावर पहिल्या दिवशी तर मूळच्या योजनेनुसार होती सार्वकालिक बासरीचे श्रेष्ठ पंडित हरिप्रसाद चौरासिया आणि तितकेच महान सार्वकालिक श्रेष्ठ तबला नवाज उस्ताद झाकीरभाई हुसेन, तर यांची एकत्र मैफल. बैठकीमध्ये सरकारी अधिकाऱ्यांच्या या भाषेत चर्चा झाली की न जाणो तिथे व्यासपीठावर पहिल्या दिवशी झाकीरभाई असणार आहेत आणि एका जरी माथे फिरुनी ती मैदानाच्या भोवती जी घरं आहेत त्यातने एकाने जरी दगड जरी फेकला तरी सगळं वातावरण पेटेल. तर थोडासा असा सूर लागत होता की यावर्षीचा सवाई गंधर्व नाहीच. तर एक अधिकारी या भारतमातेचा कार्यकर्त्यांना त्यांनी मी एक वेगळा दृष्टिकोन प्रस्तुत केला. मी सांगितलं की उलट या तापलेल्या वातावरणात सौहार्द, मैत्री आणि सांस्कृतिक एकात्मता कोणी शिकवत असेल तर ते आपलं संगीत आहे. भारताचा संगीताचा समृद्ध वारसा तिथे उलट हे हिंदू मुस्लिम तुम्ही तणाव तर सोडाच, भेद सुद्धा नाही आहेत. मी म्हणालो उलटे आपण यामुळे करूयात आणि वातावरण निवळायला मदत होऊ शकेल. असं काही मी एकटा म्हटलो म्हणून झालं असं नव्हे, पण एकूण चर्चेअंती प्रशासनाचं ठरलं की सुरक्षिततेचे आणि दक्षतेचे उपाय योजून, पण हा जो पुणे महाराष्ट्र भारताचं वैभव असलेला sawai gandharva mahotsav तो ह्या प्रकारांमुळे यावर्षी होऊ शकला नाही असं उलट दुःखद नको व्हायला, तर हा आहे तसा होऊ देत.
मीच स्वतः भारतीय संगीताचा तर मी भक्तच आहे. एरवी सुद्धा मला आनंद आहे की मी भरपूर एकूण संगीत आणि त्यामध्ये भारतीय शास्त्रीय संगीतही ऐकतो आणि माझं वेळकाळ सांभाळून पण जशा होतील तशा वेळा किंवा सादर करणारा कलाकार कोण आहे यानुसार वेळोवेळी पूर्वी सुद्धा मी सवाई गंधर्वला माझी हजेरी लावायचो. पण त्या वर्षी मी उपस्थित राहिलो ठरवून त्यामागे कायदा सुव्यवस्थेचं कारण होतं की जर तिथे काही होताना दिसलं तर काही आवश्यक ते आदेश द्यावे लागतात आणि तिथे ज्याला मॅजिस्टेरियल अधिकार आहेत, न्यायिक अधिकार आहेत, तो स्वतः जर समक्ष उपस्थित असेल तर एक तर परिस्थितीवर नियंत्रण ठेवणे आणि नाईलाज उरला तर ताबडतोब काही आदेश देणे, म्हणून मी पण होतो. भाग्य हे की त्यामुळे मला पहिल्या रांगेतल्या व्यासपीठाच्या समोरचा पहिला कोच की ज्याच्यावर पंडित भीमसेनजी स्वतः बसलेले असायचे, त्यांच्या शेजारी बसण्याचं भाग्य लाभलं. माझ्या मनात हे स्पष्ट होतं की आपली जागा पंडितजींच्या चरणांशी आहे आणि ज्याला आपण भारतीय संस्कृती भारतीय संस्कृती म्हणतो तर पंडित भीमसेनजी म्हणजे भारतीय संस्कृती आहे. आणि प्रशासन या व्यवस्थेचं काम आहे की त्या भारतीय संस्कृतीचाच एक महत्वाचा घटक या नात्याने या संस्कृतीच्या समृद्धीच्या आणि प्रतिभेच्या पाठीशी उभं राहायचं. त्या पंडितजींच्या असं शेजारी बसायचं भाग्य. त्या दिवशी तर माझं भाग्य आणखी मोठं होतं. सवाई गंधर्व महोत्सव सुरू झाला आणि त्या पहिल्या मैफलीसाठी पंडित हरिप्रसाद चौरासिया आणि उस्ताद झाकीरभाई व्यासपीठावर आले. त्यातले उस्ताद झाकीरभाई पांढऱ्या शुभ्र पायजमा कुर्त्यात होते. सगळ्यांना असं त्यांनी नमस्कार केला आणि म्हणाले की देशामध्ये परिस्थिती काळजीची आहे, सवाई गंधर्व होतो का नाही होतो हे पण चिंता होती, काहीतरी होऊन कुठून तरी पण त्यांच्या कानावर गेलं होतं की सरकारी अधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये ज्यांनी कोणी मांडलं की झाला पाहिजे सवाई गंधर्व, तर त्यामध्ये पुण्याचा हा अतिरिक्त जिल्हाधिकारी त्यामध्ये म्हणणाऱ्यांमध्ये होता. तर व्यासपीठावर झाकीरभाई म्हणाले की तरी सवाई गंधर्व महोत्सव होतोय, त्यांनी असं माझ्याकडे असा हात केला, आपकी बदौलत हो रहा है. मी नमस्कार केला की माझ्यामुळे नाही, एकट्यामुळेही नाही, पण झाकीरभाई पुढे म्हणले ते फार मोलाचं आहे. ते म्हणले हा देश एक आहे, त्याची संस्कृती एक आहे. झाकीरभाईंचं वाक्य होतं, मैं जो तबला बजाता हूं वो सरस्वती का आशीर्वाद है. इथे हिंदू मुस्लिम की क्या बात है भाई, भारतीय संस्कृतीची ही धारा आणि आपण सगळे तिचे पाईक. या नात्याने उलट संगीत ही ईश्वराची आराधना आहे आणि ती देशालाच काय सर्व जगालाही जोडते.
त्या वर्षीचाही सवाई गंधर्व नीट पार पडला. प्रशासनाने आपली भूमिका पार पाडली आणि अंगावर आलेलं क्रायसिस मॅनेजमेंट समाजाला बरोबर घेत आणि प्रशासनाच्या टीमवर्कच्या द्वारा आम्ही आमची जबाबदारी नीट पार पाडली. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.